मध्ये व्यवसायामध्ये गुंतवणूक करतो, पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करत असते. अशा वेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी काय करावे हे आपल्याला समजत नाही. अनेक जण पैसे परत मिळवण्यासाठी जोर जबरदस्तीचा मार्ग अवलंबतात व त्या व्यक्तीशी शत्रुत्व पत्करतात, त्या व्यक्तीला धमक्या देतात. पण अशा कारणांमुळे आपण विनाकारण आपले शत्रू वाढवतो. त्यातून क्वचित प्रसंगी आपल्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो किंवा आपल्याला पोलीस स्टेशन तसेच कोर्टाची पायरी देखील चढावी लागू शकते. आपल्याकडे असली नसलेली सर्व पुंजी संपत चालली आहे आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्यांना पैसे उधार दिलेत त्यांच्याकडून परतफेड करायचं नावच घेतलं जात नाही आहे. त्यामुळे पैसा अडकून पडलाय, त्याची रिकव्हरी होत नाही. याला एकमेव कारण म्हणजे वास्तूमधला अग्नी बिघडणं. आग्नेय आणि उत्तरेकडे अग्निदोष निर्माण झाला की व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. आणि म्हणून मित्रांनो, अशा वेळी जोर जबरदस्तीचा वापर न अवलंबता आपण तंत्रशास्त्रातील प्रभावी असे उपाय वापरून आपला पैसा परत मिळवू शकतो. आज आपण तंत्रमंत्रशास्त्रातील असा उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आपण ज्या व्यक्तीला पैसे उधार दिलेले आहेत ती व्यक्ती स्वतः तुम्हाला तुमचे पैसे परत करेल किंवा तुमचे पैसे परत येण्याची अशी परिस्थिती निर्माण होईल की तुमचे उसने पैसे नक्की परत मिळतील. मग ती व्यक्ती एक असो वा अनेक. मित्रांनो, तंत्रशास्त्रातील उपाय आज आपण पाहणार आहोत. यातील पहिला उपाय हा, जर का तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेल्या मुदतीपेक्षा कित्येक दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्षे उलटून सुद्धा ही समोरची व्यक्ती घेतलेले पैसे परत करत नाही, उधार दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करते किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये, व्यवसायामध्ये गुंतवणूक केलेली असेल पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करत असते. अशा वेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. एक, तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत, काही दिवस काही महिने उलटले तरी देखील आपले पैसे परत मिळत नाहीत, तर मित्रांनो, रविवार किंवा गुरुवार या दोन दिवसांपैकी कोणत्याही दिवशी आपण हा उपाय करू शकता. गुरुवार किंवा रविवार या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी उठावे, सूर्य उगवण्यापूर्वी उठून स्वच्छ स्नान करावे आणि एक चटई किंवा कोणतेही आसन अंथरून त्यावर बसावे. बसताना आपले तोंड पूर्वेकडे होईल याची खात्री करावी आणि एक मंत्र आम्ही आपल्याला सांगतो आहे. या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम आदित्याय नमः. एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. लक्षात घ्या, आपण सूर्योदयापूर्वी हा जप करायचा आहे आणि जेव्हा सूर्य उगवू लागेल तेव्हा एका तांबे या धातूपासून बनवलेल्या तांब्यात म्हणजेच लोट्यात स्वच्छ जल घ्यायचे आहे आणि त्यात लाल मिरचीचे अकरा दाणे आपण टाकायचे आहेत. त्या अकरा बिया उजव्या हाताने आपल्या तांब्यामध्ये टाकायचे आहेत व ते जल सूर्यदेवांना अर्घ्य म्हणून अर्पण करायचे आहे. हे अर्घ्य अर्पण करत असताना सुद्धा ओम आदित्याय नमः हा मंत्र जप कायम चालू ठेवायचा आहे. अर्घ्य अर्पण केल्यानंतर सूर्यदेवांना हात जोडून आपले उधार दिलेले पैसे मिळवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय आपण दर गुरुवार किंवा रविवारच्या दिवशी पुन्हा पुन्हा करावा, जोपर्यंत तुमचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत. काही दिवसातच तुमचे उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. दोन. उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेर कलश स्थापना करून श्री महालक्ष्मीची प्रतिमा लावावी. तीन. आपल्या घरात केरसुणी अथवा झाडू आपली कचराकुंडी पटकन कोणाच्याही दृष्टिक्षेपात येईल अशी ठेवू नका. चार. आपल्या वास्तूमध्ये कधीही भांडण तंटे, मोठ्या आवाजात बोलणं टाळा. कर्कश किंवा मोठ्या आवाजात संगीत ऐकणं टाळा. पाच. आपल्या कुठल्याही दरवाजाच्या बिजागर किंवा तावदानामुळे एक विचित्र प्रकारचा जो आवाज येत असेल तर तो बंद करा. सहा. घरात जाळ्या जळमट नसावी आणि घरातील गळ गळते नळ बंद करा. सात. जुनी बंद पडलेली घड्याळं, टाईपरायटर, बिघडलेले इलेक्ट्रॉनिक सामान, जुने व वापरत असलेले कपडे किंवा मृत व्यक्तींचे सामान यांची योग्य विल्हेवाट लावा. आठ. हा उपाय अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी पैसे देऊन खूप सारा कालावधी उलटून गेला आहे, अगदी अनेक वर्षे उलटली आहेत, कित्येक वर्षे उलटले तरी पैसे परत मिळत नाहीयेत किंवा खूप मोठी रक्कम आहे, समोरची व्यक्ती पैसे परत करण्याची कोणतीही शाश्वती नाही, अशा वेळी हा उपाय आपण करायचा आहे. यासाठी तुम्हाला रविवार हा दिवस निवडायचा आहे.
रविवारच्या दिवशी आपल्याला तांब्याचे पात्र घ्यायचे आहे, म्हणजे तांबे या धातूपासून बनवलेलं ताट असेल, प्लेट असेल तरी चालेल. त्या तांब्याच्या पात्रामध्ये आपण एक कपुरी पान, की ज्याला आपण विड्याचं पान असं म्हणतो, त्याला नागिणीचं पान असे देखील म्हणतात, तर असे हे कपुरी पान देठासहित ठेवायचं आहे. हे पान आपण पालथे करून ठेवू नये, सरळ ठेवायचे आहे व त्यावर देशी कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. अगदी भरपूर प्रमाणात देशी कापूर आपण त्या पानावर ठेवायचा आहे व हा कापूर आपण जाळायचा आहे. हा कापूर जाळल्यानंतर आपण एक स्वच्छ भुर्जपत्र घ्यायचं आहे. भुर्जपत्र म्हणजे हिंदीमध्ये त्याला भोजपत्र म्हणतात. पूजेच्या किंवा इतर आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात हे भोजपत्र मिळेल. नाही मिळाला तर साधा कागद घेतला तरी चालेल, मात्र या कागदावर कोणत्याही प्रकारच्या रेषा नसाव्यात. कागद अगदी स्वच्छ असावा. आणि त्या कोऱ्या कागदावर भीमसेनी कापराच्या काजळाने ज्या व्यक्तीने पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीचे आपण नाव लिहायचे आहे. लक्षात घ्या, फक्त नाव लिहायचं आहे, त्याचं संपूर्ण नाव लिहायची गरज नाही. फक्त नाव लिहायचे आणि आपल्या उजव्या हाताने या भोजपत्रावर सात वेळा थप्पी मारायची आहे, म्हणजे सात वेळा थाप मारायची आहे. आपल्या उजव्या हाताचा पंजा या कागदावर आपटायचा आहे आणि प्रत्येक वेळी हात आपटताना त्या व्यक्तीचे नाव घेऊन आपले उसने पैसे, उधार पैसे त्या व्यक्तीला परत करण्यास सांगायचं. त्यानंतर हे भोजपत्र किंवा कागद आपल्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये जेथे तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवता, धन ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं आहे. लक्षात घ्या, भोजपत्र किंवा कागद ठेवताना जे नाव आहे ते वरच्या बाजूला असावं, ते नाव पालथं घालायचं नाही. तर अशा प्रकारे हा कागद तिथे ठेवल्यानंतर आपल्याला या कागदावरती एक लाल रंगाचा दगड ठेवायचा. आता हा लाल रंगाचा दगड कुठून आणणार? यासाठी आपण कोणताही दगड घ्यावा, शक्यतो मोठा दगड, आणि या दगडाला स्वच्छ करून आपल्या कुंकवाच्या पाण्याने म्हणजे थोडं कुंकू टाकून या दगडाला लावायचं आहे. या दगडाचा रंग लाल करायचा आहे. तर असा हा लाल रंगाचा दगड आपण या भोजपत्रावरती किंवा कागदावरती ठेवायचा आहे. मित्रांनो, हा उपाय ज्यांनी आपले पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीला कोणताही नुकसान पोहोचवत नाही, फक्त त्या व्यक्तीला आपले पैसे परत देण्यास उद्युक्त करतो. नऊ. दररोज तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत सात प्रदक्षिणा घालाव्यात व दर गुरुवारी थोडे कच्चे दूध अर्पण करून आपले अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रार्थना करावी, कारण तुळशी आपलं संकट हरण करते. पैसे अडकण्याची वास्तुशास्त्रानुसार कोणती कारणे आहेत? एक. अग्निदोष होण्याचे पहिले कारण म्हणजे उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे किंवा टॉयलेट येणे आणि त्याचबरोबर त्याला लाल रंगसंगती, लाल इंटिरियर असणे हे कारण आहे. दोन. दुसरं कारण म्हणजे आग्नेय दिशेत अग्नितत्वात जलतत्व निर्माण होणे. पाण्याचा साठा आग्नेय कोपऱ्यात असणं किंवा आग्नेय दिशेत निळी किंवा काळी रंगसंगती असणं. बऱ्याच वेळा आग्नेय दिशेत किचनचा बर्नर असूनही जर किचनचा प्लॅटफॉर्म काळ्या रंगाचा असेल तरीही अग्निदोष निर्माण होतो. तीन. उत्तरेकडे जलतत्वात जर पिवळ्या रंगाचे ऑब्जेक्ट्स किंवा रंगसंगती येऊन पृथ्वी तत्व निर्माण झालं तर तुम्ही केलेल्या परिश्रमाचा योग्य आर्थिक मोबदला मिळत नाही, पैसे अडकून राहणे. तसेच आग्नेय बिघडली की वायव्य दिशाही बिघडते, ज्याकडून आपल्याला आधार मिळतो. चार. आपल्या वास्तूच्या ज्या दिशेत दोष असतो त्या दिशेत आणि त्याच्या समोरच्या दिशेत बिघाड आढळतो. वास्तू म्हणजे एका तबकडीसारखं असतं. एक बाजू बिघडली की समोरच्या दिशेचा समतोल बिघडतो. समोरच्या व्यक्तीला कोणतेही नुकसान होणार नाही. सोबतच महत्त्वाची गोष्ट की पैसा जितका चांगला आहे तितका वाईट आहे. नात्यातील पैशांच्या व्यवहारामुळे शत्रुत्व निर्माण करतो आणि म्हणून समोरच्या व्यक्तीचे मन दुखावू नका. त्याच्याकडे पैशासाठी इतका तगादा लावू नका की ती व्यक्ती तुमचं बरं वाईट करण्याचा विचार त्याच्या मनात निर्माण करेल. आपल्यावर श्रीलक्ष्मीची सदैव कृपा असू दे. मनापा.